हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजत आले पाच आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. हे बघा, शिवांश आणि अद्विक तयार होऊन आहे, मी पण तयार होऊन व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर कुठे चाललो ते तुम्हाला सांगते. मोबाईल देऊ? हां, ये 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 माझ्याकडे. तर हे बघा, अद्विकचं असं सुरू असं असतं, जेव्हाही मोबाईल घेते ना मी व्हिडिओ बनवायला तेव्हा त्याला मोबाईल पाहिजे असतो. असं नाही करायचं तू. तर तिकडे बघा, शिवांश तर गेला, तो शूज घालत आहे आणि अद्विक पण आता बाहेर म्हणजे निघा निघण्याच्या प्रयत्नात आहे की चल मम्मी लवकर चल आणि आम्हाला garden मध्ये घेऊन चल. तर शिवांश खूप दिवसापासून चालू होतं, मम्मी garden ला चलत नाही का, मग garden ला चलत नाही का. आज त्यांना garden ला घेऊन जाते आणि तिकडे आमच्या तिघा मायलेकांची मस्ती मजा तुम्हाला बघायला मिळेल. garden मध्ये गेल्यानंतर शिवांशची तर खूप धमाल असते, खूप मस्त्या करत होतो. तिथून निघण्याचा विचारही करत नाही, तिथून निघायला पण बघत नाही garden मध्ये नेलं की. तर म्हणून मग आता म्हटलं चला त्याला थोडंसं खेळून आणते, अद्विकला पण थोडंसं घेऊन खेळून आणते. तर दिवसभर घरामध्ये असते, घरातल्या घरात घरातल्या घरात असतात मुलं, खूप बोर होतात, असं बाहेरचं वातावरण पाहिजे म्हणून मग थोडंसं garden मधून घेऊन येते. तर ती तर आता तिकडेच जाण्याची तयारी केली आहे, सरळ आता garden मध्ये जाणार आहोत. तर चला मग आता मी garden मध्ये गेल्यानंतर बोलते. चल इकडे नाही, तिकडून जाऊ. तो बघा शिवांश कसा पुढे पडाला. garden मध्ये आलो, आल्या आल्या शिवांश तर तो पडाला त्याचं त्याचं खेळायला आणि अद्विक विचारात पडला की मी नेमकं आता कुठे खेळून कोणासोबत खेळू. तर तो एका जागेवरतीच उभे रा उभा राहिला आणि त्याच्यानंतर माझ्यासोबत सोबतच होता, खेळत पण नव्हता कोणासोबत. लहान लहान मुलं होते पण जास्त नव्हते, ते त्यांच्या मम्मी मम्मीजवळच राहत राहत होते. त्याच्यामुळे अद्विकलाही असा पर्याय दिसत नव्हता की नेमकं मी कुठे जाऊ, कोणाजवळ जाऊ आणि कोणासोबत खेळू. सोबती भेटली शिवांशला. हळू शिवांश. garden मध्ये आलो तर आल्या आल्या आधी आम्ही पुढच्या garden मध्ये खेळलो. तुम्हाला सांगितलंच, मी नेहमीच दाखवते हे garden तुम्हाला, थोडं मोठं garden आहे आणि दोन टाईपमध्ये आहे. तर एकीकडे फक्त असे वयस्कर लोक आणि असे मम्मी पप्पा असं फॅमिली स सहित बसण्यासाठी जागा आहे आणि एकीकडे असं खेळायला आहे मुलांना आणि मग वॉकिंगसाठी आहे. तर असं हे garden आहे आणि खूपच दिवस झाले आम्ही या garden मध्ये आलो नाही आणि खूप दिवसापासून चालू होतं शिवांशचं की मम्मी चल ना garden ला, आज जायचं का, आज जायचं का, असं रोज विचारायचं. म्हटलं चल कधीतरी जाऊ. आणि आता मिस्टर सव्वीस जानेवारीला सुट्टी होती तर तेव्हा म्हटलं मिस्टरांना की चला मुलांना घेऊन जाऊया आपण कुठेतरी. तर तेव्हा म्हणाले खूप गर्दी असते, कुठे जाते, एवढ्या गर्दीमध्ये बघायला पण मिळत नाही आणि फिरायला पण चांगलं मिळत नाही. म्हणून मग त्या दिवशी कॅन्सल केला प्लॅन. परत गुरुवार आला, गुरुवारी पण सुट्टी होती पण ते कंपनीत चालले गेले, त्याच्यामुळे परत त्याही दिवशी मुलांना घेऊन येता आलं नाही. आणि खरंच सांगते, असं दुसऱ्या कोणावरती अवलंबून राहूच नाही. खरं म्हटलं तर स्वतःवर स्वतः कर स्वतःकडून जेवढं होते ना तेवढं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मला तरी असं वाटते की खरंच कोणावरच अवलंबून राहू नये, ते नवरा असू दे किंवा मग घरातली कोणतीही व्यक्ती, अशी कोणत्याच व्यक्तीवर आपण अवलंबून राहू नये. जेवढं होते ना तेवढं आपणच आपल्या मुलांना घेऊन फिरलं, खेळलं, खेळवलं तेवढंच चांगलं असते असं मला वाटते. नाहीतर आपल्यालाही त्रास होतो की ती व्यक्ती आपल्यासोबत येत नाही किंवा मग आपलं एकही दिवस सुट्टी असूनही मुलांना घेऊन जात नाही असं वाटते कधी कधी. पण जाऊ दे, आता सोडून द्यायचं आपणही त्या गोष्टी की नाही त्यांना आवडत तर नको आणि नाही त्यांना सुट्टी मिळत तर तेही नको. मग जेवढं होते तेवढं मी माझ्या मुलांना घेऊन खेळायला आणण्याचा प्रयत्न करते असं garden मध्ये वगैरे, आणि खेळवते त्यांच्यासोबत, मी सुद्धा खेळते. आणि मी खेळते तेव्हा माझे व्हिडिओ बनवायला असं शिवांशला खूप कंटाळा येतो, व्हिडिओ नाही बनवत तो जास्त, बनवायला सांगितलं की कंटाळा करतो, पळून जातो. मग जबरदस्तीने त्याला व्हिडिओ बनवायला लावला की तेव्हा तो बनवतो. तर त्यापेक्षा नको म्हणून मग मी त्यालाही सारखं सारखं व्हिडिओ बनवायला लावत नाही. एक दोन वेळा त्यांनी याही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवले होते. तर असो, त्याला खूप खेळावंसं वाटतं, खूप पडावंसं वाटतं. इतकं खेळतो ना garden मध्ये आल्यानंतर की त्याचा garden मधून पायसुद्धा निघत नाही घरी जाण्या निघण्यासाठी. इतका तो रडतो, पाय आप आदळून आपटून रडतो, इतका रडतो. तर तरीही मी त्याला जबरदस्तीनं घेऊन जात असते. garden मध्ये मस्त खेळलो फिरलो, शि अद्विकलासुद्धा मस्त खेळवलं मी माझ्या जवळजवळ, कारण तर तिथं लहान मुलं नव्हते. आज तर खूपच गर्दी कमी होती, संध्याकाळ झाली होती तरीही खूप गर्दी कमी होती. पण असं वाटत होतं की अद्विक खेळावा मुलांसोबत लहान, पण इथं मुलंच नव्हते. मग त्याला माझ्याशिवाय पर्याय नव्हता आणि मग दादाशिवाय पर्याय नव्हता. मग म्हटलं शिवांशला थोडंसं घेऊन जा, थोडंसं तुझ्यासोबत खेळू दे. मग त्यांच्या मागे मागे मी सुद्धा गेले आणि त्याला अद्विकला पण खेळवलं आणि शिवांशला पण खेळवलं. आणि इथे बघू शकता तुम्ही, मी जेव्हाही येते तेव्हा इतकी गर्दी असते आणि इतकी गर्दी असते. आज तर काहीच गर्दी नव्हती, म्हणजे अर्धीही गर्दी नव्हती, इतकी ग-, कमी गर्दी होती आणि चांगलं खेळता आलं मुलांना. गर्दीमध्ये कसं मग मुलं एकामेकाच्या अंगावरती पडण्याची भीती असते आणि खूप जास्त मग धावपळ करत खेळतात. इथे कसं निवांत असं खेळता येते मुलांना. आणि तुम्ही बघू शकता इथे एक कोणी कोणाची आजी, तर कोणाच्या मम्मी, तर कोणाचे पप्पा असे मुलांना घेऊन आले होते आणि खरंच खूप छान वाटते. मी सुद्धा माझ्या मुलांना घेऊन गेले होते garden मध्ये आणि हेच नजारा बघायला मिळते मुलां मुलांसोबत. त्यांचे कोण कोण असतात, आईवडील असतात की आईच असते किंवा कधी पप्पाच असते, कधी कोणी आजीच असते असं. तर असं असतं. म्हणून मन मला तरी असं वाटतं की खरंच कोणावरच अवलंबून राहू नये. मी तरी माझ्या मिस्टरांवर असं बाहेर जाण्यासाठी अवलंबून राहत नाही आणि ते मी करतेच. मुलांसाठी एवढं garden मध्ये आणायचं न्यायचं हे सगळं मी करते आणि हे माझ्यासाठी सोपं नाही आहे, खूप कठीण आहे. गाडीवरती दोन मुलं आणणं, एक अद्विक तर पुढे असतो पायदानावरती आणि शिवांश माझ्या पाठीमागे बसलेला असतो.
तर ते थोडीशी रि रिस्क आहे शिवांशला पाठीमागे बसवून आणण्याची. तरीही मी त्याला सांभाळून हळूहळू गाडी चालवत असं garden मध्ये वगैरे आणते किंवा कुठे मार्केटमध्ये जायचं असलं तसंही मी करते. आणि कडे कधी कुठे मिस्टर नसले तर शॉपिंगही करायची असली तर मी तसंच करते. तर थोडीशी माझ्यासाठी आताची परिस्थिती जी आहे ती अवघड आहे, पण तेही मी बरोबर सांभाळून घेते. आणि मी माझ्या मुलांना असंही आणत असते फिरायला, खेळायला इकडे garden मध्ये वगैरे आणि नेत असते मग इकडे तिकडे कुठेही. तर असा garden मध्ये आलो, खूप मज्जा केली, मी सुद्धा केली म मुलांसोबत. मला खूप आवडते शिवांशला घेऊन यायला, अद्विकला इथे garden मध्ये घेऊन यायला, त्यांना खेळवायला खूप आवडते. पण असं वाटते की आपल्यासोबत जर त्याचे पप्पा असते तर अजून चांगलं वाटलं असतं मुलांना की चला बाबा आपले पप्पाही आपल्याला खेळवतात फिरवतात असं. तर सुट्टीच्या दिवशी शिवांशचं पण म्हणणं असतं की पप्पा चला ना आज आपण बाहेर जाऊ असं म्हणतो तो, पण आता पप्पालाच आवडत नाही तर मग काहीच करू शकत नाही. असो garden मध्ये मस्त खेळलो आणि त्यानंतर मग इकडे आलो नारळ पाणी प्यायला. शिवांशला विचारलं उसाचा रस पितो की नारळ पाणी, तर तो उसाचा रस तर नेहमीच पित असतो. तर आता म्हणाला की मम्मी नारळ पाणी प्यायचं आहे. तर सत्तर रुपयाला एक नारळ पाणी होतं. तर मग मला असं वाटत होतं की दोन नारळ पाणी घ्यावे, जर चाळीस तीस चाळीस रुपयाला एक नारळ पाणी मिळत असेल तर, पण ते सत्तर रुपयाला एक होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की एकच घ्यावं, खूप महाग आहे. तर मग दोन स्ट्रॉ घेतले, एक तर अद्विकसाठी आणि एक शिवांशसाठी, दोघांना प्यायला देणार होते मी. शिवांशनी पिलं, त्याला आवडलं, तो पितो नेहमी नारळ पाणी, पण खूप दिवस झाले नारळ पाणी शिवांशनी पण पिलं नाही. त्यानंतर अद्विकला दिलं तर बघा त्यांनी कसं पितं, तर त्याला पिता येत नव्हतं आणि थोडीशी त्याला चव कळली तर त्यांनी तोंड बघा कसं केलं होतं. तर असा घालवला मुलांसोबत आजचा वेळ. आणि हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.